येत्या एक जुलैपासून देशात आणि राज्यात एकाच वेळी वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर संवाद साधण्यासाठी या कराच्या निर्मिती प्रक्रियेत राज्याचे प्रतिनिधी म्हणून सहभागी असलेले राज्याचे विक्रीकर सहआयुक्त भाऊसाहेब बोऱ्हाडे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आता एक जुलैपासून वस्तू आणि सेवा कर किंवा जी एस टी हा लागू तर होणार आहे. काय प्रक्रिया असणार आहे, काय माहिती देऊ शकाल आपण त्याच्यासाठी?
एक जुलै ही तारीख भारताच्या इतिहासामध्ये नमूद होणारी एक तारीख आहे.
हं. हं.
एक जुलैपूर्वी केंद्र आणि राज्य हे वेगवेगळ्या विषयावरती वेगवेगळे कर आकारत होते.
हं. हं.
एक जुलैपासून केंद्र सरकार आकारत असलेले आठ कर आणि राज्य शासन आकारत असलेले नऊ कर हे सर्व कर एकत्रित करून एकच कराची आकारणी एक जुलैपासून होणार आहे.
हं. हं.
केंद्र आणि राज्य शासन जे काही कर यापूर्वी आकारत होते हे कर आता एक जुलैपासून लॅप्स होणार आहे.
हं.
म्हणजेच केंद्र आणि राज्य सरकार यांचे वस्तू आणि सेवा ह्या वेगवेगळ्या क्षेत्रात कर लावण्याचे जे अधिकार होते, त्याचबरोबर इतर जे सतरा कर आहेत ते सर्व कर संपुष्टात येऊन त्याऐवजी आपण एक एक कर एक राष्ट्र ह्या प्रणालीकडे आपण आता जाणार आहोत.
हां. हो. हं. हं. मग आता याची अंमलबजावणी नेमकी कशी असेल, साधारण एखादं उदाहरण देऊन आपण सांगू शकाल का की नेमकं काय घडणार आहे? हेच लोकांमध्ये थोडंसं गोंधळाचं किंवा कळत नाही नेमकं काय घडणार आहे.
मी अतिशय सोप्या भाषेत सांगतो.
हां.
जसा एखादा उत्पादक आहे, शंभर रुपयाची जर वस्तू त्यानं उत्पादित केली तर फॅक्टरीच्या बाहेर काढताना त्याला उत्पादन शुल्क म्हणजे ज्याला एक्साईज ड्युटी आपण म्हणतो, साधारण आपण दहा टक्के समजण्यासाठी उदाहरणार्थ ती घेऊया.
हं. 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 हां.
म्हणजे त्या वस्तूची उत्पादनाची किंमत एकशे दहा रुपये झाली.
हं.
आता हीच वस्तू ज्यावेळेस तो विक्रीला बाहेर काढेल त्यावेळेस तो आपला त्यामध्ये नफा जोडेल आणि ती वस्तू विकेल. साधारण दहा रुपये हा नफा जरी त्याच्यावर पकडला आपण तर एकशे वीस रुपये ही त्याची विक्रीची किंमत होईल.
हं.
आता ही वस्तू विक्रीला ज्यावेळेस तो बाहेर काढेल त्यावेळेस त्याच्यावरती राज्य शासनाचा महाराष्ट्राचा साडेबारा टक्के विक्री करतो परत त्यावरती लावेल.
हं. हं.
हीच वस्तू पुढे कॉर्पोरेशनच्या एरियामध्ये जर आली, जशी मुंबई कॉर्पोरेशन आहे, तर त्या ठिकाणी त्याला आणखी जकात कर म्हणजे ऑक्ट्राय हा वीज दराने भरावा लागेल, किंवा न्यू मुंबईसारख्या जर क्षेत्रामध्ये ती आली तर एल बी टी सारखा त्याला कर भरावा लागेल.
हं. हं.
म्हणजे आजपर्यंत एकाच वस्तूवरती वेगवेगळे कर आकारण्यात येत होते.
हं. हं.
त्याचबरोबर एका करावरती दुसरा करही आकारला जात होता, म्हणजे करावरती कराचे थर हे जे जोडले जात होते त्यामुळे वस्तूंच्या किमती ह्या वाढल्या जात होत्या आणि ह्या ज्या काही वस्तू निर्मिती केल्या जात होत्या त्या आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कॉम्पिटिशनमध्ये ह्या टिकत नव्हत्या.
हं. हां.
आता आपण हे जे वेगवेगळे कर लादण्याचे जे काही वेगवेगळे इव्हेंट्स आहेत, म्हणजे उत्पादन हा एक इव्हेंट आहे, कॉर्पोरेशनच्या एरियामध्ये आणणं हा एक इव्हेंट आहे, किंवा विक्री करणं हा एक इव्हेंट आहे.
हां. हं. वाहतूक, हां.
तर हे सर्व जे वेगवेगळे इव्हेंट आहेत कर आकारण्याचे हे सर्व आपण काढून टाकलेले आहेत आणि आता याऐवजी एकच इव्हेंट आपण ठेवलेला आहे, तो म्हणजे पुरवठा.
हं. हं. हं.
एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला पुरवठा केलेली वस्तू किंवा सेवा ह्याचवरती टॅक्स लावला जाईल.
हं. हं.
म्हणजे आज आपण जर बघितलं तर एका बिलामध्ये खरेदी करताना त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे कर आपल्याला दिसत आहेत.
हां. हां. हो.
आता खरेदीदाराला नक्की नक्की माहीत नसतं की खरंच आपण कर दिले पाहिजे की नाही, पण आता त्याला एवढं निश्चित माहिती आहे की आता फक्त एकच कर आकारला जाईल आणि तो म्हणजे जी एस टी.
हो. हं. हं.
तर ही अतिशय सुटसुटीत कर प्रणाली आहे जी एक जुलैपासून आपल्या देशामध्ये कन्याकुमारीपासून तर जम्मू काश्मीरपर्यंत, राजस्थानपासून तर आसामपर्यंत सर्व राज्यभर ही कर प्रणाली आता आकारण्यात येणार
हं. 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 साधारण किती टक्के येऊ शकतो? पूर्वी तुम्ही मगाशी सांगत की बत्तीस टक्के चौतीस टक्के होतं आणि आता ते काय सांगू शकतो आपण त्या बाबतीत?
आहे. सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर सेंट्रल आणि स्टेटचे जे काही वेगवेगळे कर आत्तापर्यंत आकारण्यात येत होते यांचं साधारणतः प्रमाण हे तीस ते बत्तीस टक्के होतं.
हां. हां.
आता जी एस टीमध्ये हे सर्व करांचं एकत्रित प्रमाण जे ते साधारणतः पंचवीस टक्क्याच्या आसपास राहणार आहे.
हं. हं.
म्हणजे ओव्हरऑल जे आपण म्हणूया सर्वसाधारण कराचा जो काही आकार आहे तो यामध्ये घटणार आहे.
हं. हं. आणि हे जे आपण कर म्हणतोय सगळे अप्रत्यक्ष कर आहे.
हे सर्व
प्रत्यक्ष कर जे आहेत ते आपल्याला द्यायचे आहेतच.
हे सध्या जी जी एस टी प्रणाली आलेली ती देशामध्ये जे काही अप्रत्यक्ष कर, जे मी आता म्हटलं की केंद्र शासनाचे आठ आणि राज्य शासनाचे नऊ कर हे अप्रत्यक्ष कर आहे.
हां. हो. हं.
अप्रत्यक्ष कर थोडक्यात सांगायचं म्हणजे जे कर ग्राहकाकडनं वसूल केले जातात आणि शासनाकडे भरले जातात.
हं.
प्रत्यक्ष कर म्हणजे हा व्यक्तीला स्वतःला भरावा लागतो.
हां.
थोडक्यात उदाहरण म्हणजे इन्कम टॅक्स हा प्रत्यक्ष कर आहे, तर व्हॅट, एक्साईज हे सर्व अप्रत्यक्ष कर आहे.
हो, तो भरायला. हं. हां.
तर जी एस टीमध्ये फक्त अप्रत्यक्ष करांचं एकत्रीकरण झालेलं आहे, सामिलीकरण झालेलं आहे.
हं.
इन्कम टॅक्स हा स्वतंत्र आहे, त्याचा आणि याचा कोणताही संबंध नाही.
हं. मग आता जी एस टी संदर्भात सर्वसामान्यांना काही अडचणी आल्या तर त्या निराकरण करण्यासाठी कुठली यंत्रणा कार्यरत आहे, काय करायला पाहिजे?
आता सर्वसामान्य दोन प्रकारच्या या ठिकाणी अडचण येतील.
हं.
एक तर ग्राहकाची अडचण आणि दुसरी व्यापाऱ्यांची अडचण.
हं. बर.
ग्राहकांना जर काही अडचण आली की माझ्या ह्या बिलामध्ये जास्त कर आकारलेला आहे किंवा वेगवेगळे कर आकारले आहेत, तो विक्री कर खात्याशी तो किंवा सेंट्रल आपलं सी बी एस सीच्या खात्याशी सुद्धा संपर्क साधू शकतो तो आणि शंकेचे निरसन करू शकतो.
हं. हं. बर. हं.
आता व्यापाऱ्यांना जर काही अडचणी आल्या तर त्या संदर्भात आपण आपलं पोर्टल पण चालू केलं आहे आणि खात्याच्या
हं. हो, त्याचं संकेतस्थळ पण आत्ता इथे आपल्या पडद्यावरती दिसतंय, W W W dot Mahavat dot government in G O V in dot याच्यावरती करू शकतो.
हो तर ह्या वेबसाईटवरती व्यापारी किंवा ग्राहकसुद्धा आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या पाठवू शकतो.
हां. हं.
त्याचबरोबर आपल्या क्षेत्रीय कार्यालयांमध्ये आणि माझगावला विभागीय कार्यालयामध्ये आपण हेल्प डेस्क केलेला आहे.
हं. बर. हं.
राज्यामध्ये माझगाव व्यतिरिक्त पंचेचाळीस हेल्प डेस्क आहे, त्या ठिकाणी आपण प्रशिक्षित कर्मचारी ठेवलेला आहे.
हं. हं.
आणि व्यापाऱ्यास कोणती शंका आली नवीन नोंदणीपासून तर जे काही विवरणपत्र अपलोड करायचे जी एस टीमध्ये त्या सर्वांसाठी आपण प्रशिक्षित वर्ग त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला
हं. हं. हां. हं. आता मगाशी तुम्ही सांगितलं की टॅक्स कमी होणार आहे जी एस टीमध्ये, तर मग स्वस्ताही येईल का? नेमकं काय होणार आहे?
आहे.
स्वस्ताई बाबतीत मी निश्चितपणे हे सांगू शकतो की जी एस टीमध्ये वस्तूंच्या किमती कमी झाल्या पाहिजेत.
हां.
एक कारण असं आहे की एकंदरीत जो कराचा बोजा आहे तो बत्तीस टक्क्यावरनं साधारणतः पंचवीस टक्क्यापर्यंत येईल.
हं. हं.
आता यामध्ये एक फक्त गोष्ट विचारात घेण्यासारखी आहे की हा जो काही कराचा बोजा कमी होतोय हा विक्रेत्याने आपल्या ग्राहकापर्यंत पोहोचवला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने ग्राहकाचा फायदा होईल.
हं. हं.
आता शासनाने अशी यंत्रणा किंवा अशा तरतुदी कायद्यामध्ये केल्या आहेत की हा जर फायदा कराचा कमी बोजा हा जर ग्राहकापर्यंत परावर्तित केला नाही तर अशा आस्थापनांची चौकशी सुद्धा होऊ शकते.
हं. हं. हं.
त्यासाठी आपण अँटी प्रॉफिटिंग सारख्या प्रोव्हिजन सुद्धा या कायद्यामध्ये केलेल्या आहेत.
बरं, म्हणजे सग हं.
म्हणजे अपेक्षा अशी आहे की जो काही कराचा बोजा उत्पादकापासून तर डिस्ट्रीब्युटरपर्यंत कमी होईल तो त्यांनी प्रामाणिकपणे तो ग्राहकासाठी दिले जाईल. कारण ही कर प्रणाली प्रामुख्याने दोन गोष्टींसाठी,
हां.
करदात्यांना ह्या गोष्टी स्वस्तात मिळाल्या पाहिजे, वस्तू स्वस्तात मिळाल्या पाहिजे, आणि दुसरी गोष्ट व्यापाऱ्यांना कर आकारणीमध्ये सुलभता यावी.
हं. हो.
तर ह्या दोघांच्याही फायद्यासाठी ही ही कर प्रणाली आहे.
हं.
त्यामुळे उत्पादकाने, डिस्ट्रीब्युटरने हा जो फायदा आहे तो ग्राहकांपर्यंत पोहोचवला पाहिजे.
किंवा देशभर एकच कर प्रणाली म्हणजे एकच कर लागू करण्यासाठी सुद्धा हे आहे. आता हे असं असताना नेमकं कुठल्या साधारण सेवा महागतील किंवा कुठल्या याच्यावरती स्व महाग होतील, स्वस्त होतील, काय सांगू शकतो? अन्नधान्य आहेत, औषध आहेत, काय जीवनावश्यक वस्तूंच्या बाबतीत काय घडू शकतो?
आता हे जी एस टीमधले जे काही रेट्स आहेत ते विचारात घेताना आपण व्हॅटमधले रेट्स आणि एक्साईजमधले रेट किंवा सर्व्हिस टॅक्समधले रेट ह्या सर्वांचा आपण विचार केलेला आहे.
हां. हं. बर.
साधारणपणे घरगुती वापराच्या ज्या काही वस्तू आहेत, अन्नधान्य, कडधान्य, यावरती पूर्वी टॅक्स नव्हता आणि आपण जी एस टीमध्ये आत्ताही टॅक्स ठेवलेला नाही.
हं. हां. बर.
त्याचबरोबर सर्वसाधारण रोजच्या वापराच्या ज्या वस्तू आहेत, जशा साखर आहे, टी आहे, यांच्यावरती पूर्वी कराचा दर साधारणतः पाच टक्केच होता, तोही आपण या ठिकाणी पाच टक्के जवळजवळ दराचा ठेवलेला आहे.
हं. हं. तेवढाच आहे. बर.
त्यामुळे साधारणतः ग्राहकोपयोगी किंवा जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्यामध्ये आपण फारसा कराचा बोजा वाढवलेलाही नाहीये.
हां.
किंबहुना मी असं म्हणेल की तो कराचा बोजा पूर्वी जो होता तो तसाच राहणार आहे.
बर.
त्यामुळे ग्राहकाला किंवा हाऊसवाईफला, सर्वसामान्यांना जास्त खर्च करावा लागेल अशी शंकाच घ्यायची जागा नाही.
सर्वसामान्यांना. हां. हं. हां. मग महाग कुठलं होणार आहे नेमकं? म्हणजे फ्रीज असेल किंवा या अशा गोष्टी काही महाग होतील का? एसी असतील, नेमकं काय?
ज्या अधिक खर्चाच्या वस्तू आहेत त्याच्यावरती ग्राहकाला जास्त टॅक्स द्यावा लागेल, हे जी एस टीमध्ये थोडंसं एक प्रिन्सिपल आहे.
हां. हां.
पण सर्वसाधारणपणे मी असं बोलेल की आपण टोटॅलिटीमध्ये जो काही टॅक्स देत होतो तो साधारणतः बत्तीस टक्क्याच्या आसपास देत होतो, आज तो पंचवीस टक्क्यापर्यंत आलेला आहे.
हं. हं. तो आता हां. हं.
म्हणजे सर्वसाधारण व्यक्ती केंद्रित जर आपण भूमिका घेतली तर कराचा जो काही बोज आहे तो आपल्याला कमीच द्यावा लागेल.
हं.
आता पूर्वी जे काही वेगवेगळे दर्स होते त्याच्याऐवजी आपण पाचच दर केले, त्यामुळे असं होऊ शकतं की एखादी वस्तू हायर स्लॅबमध्ये गेली तर अशा ठिकाणी कर नक्कीच वाढणार आहे, कारण करांचे दर आपण कमी केले आणि वस्तूंची संख्या आहे ती असंख्य आहे, त्यामुळे असं होऊ शकतं की एखाद्या वस्तूचा दर जो आहे तो जास्त होऊ शकतो.
हं. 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 पण याविषयीची सगळी माहिती आपल्या संकेतस्थळावरती असेल की नाही?
आपल्या संकेतस्थळावर आपण दिले.
पण आता हे सगळं ऐकल्यानंतर असं वाटतं की देशभरामध्ये एकाच वस्तूची समान किंमत राहणार आहे का, अशा पद्धतीने बोललं जातं. होऊ शकतं का?
जीएसटी ही कर प्रणाली आहे.
हं.
आता मी एकाच वस्तूची देशभर एकच किंमत राहील का याच्याविषयी एक साधं उदाहरण देतो की एखादी वस्तू आपण जर पुण्यात उत्पादित केली तर ती वस्तू पुण्यामध्येच विकली, तीच वस्तू तिथून नाशिकला नेली, नाशिकला विकली किंवा गुजरातला जाऊन जर विकली तर त्या वस्तूला नाशिकमध्ये नेण्यासाठी किंवा गुजरातमध्ये नेण्यासाठी आपल्याला ट्रान्सपोर्टेशनची कॉस्ट येणार आहे.
हां, सांगा. हं. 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 हं.
ती पुण्यातल्या पुण्यात जी काही ट्रान्सपोर्टची कॉस्ट येणार त्यापेक्षा नाशिकला आणि गुजरातला नक्की जास्त येणार आहे.
हं.
ही एक बाब. लोडिंग अनलोडिंग ह्या ज्या काही गोष्टी येतील ह्या स्थळ परत्वे बदलतात, त्यामुळे वस्तूंच्या किमती एकच राहतील असं ठामपणे म्हणणार नाही, पण एवढं नक्की म्हणू शकतो मी की वस्तूंची जी विक्री होईल त्यावेळी जो काही कराचा दर राहील तो बाकी सर्व देशामध्ये एकच राहणार आहे,
हं. हं. हां. हां, म्हणजे कराचा दर सम समान राहणार आहे किमतीच्या बाबतीत.
समान राहील. म्हणजे चहाचा दर जर आपण विचारात घेतला तर तो कन्याकुमारीमध्ये शंभर रुपयाला चहा विकला तर पाच रुपये राहील, ती वस्तू महाराष्ट्रामध्ये एकशे दहाला विकली तर एकशे दहावरती त्याचा दर हा पाचच टक्के राहील.
हां हां, कर तर चहावरचा कर. हं. हां
त्यामुळे कराचे दर बाकी देशामध्ये सर्व ठिकाणी सारखेच राहणार आहे.
हां, आता या करातून जे उत्पन्न मिळणार आहे, जो महसूल मिळणार आहे, तो नेमका राज्य आणि केंद्र दोघांना मिळणार आहे का तो फक्त केंद्राकडे जाणार आहे? काय त्याच्या बाबतीत काय सांगू शकतो?
आता जीएसटी मध्ये आपण एक म्हटलेलं आहे की एक राष्ट्र एक कर, जीएसटी हा एकच कर आहे.
हं.
आतापर्यंत राज्याला आपले स्वतःचे इन्कमचे सोर्सेस होते, केंद्राला आपले स्वतःचे इन्कमचे सोर्सेस होते.
हं.
आता हे दोन्ही सोर्सेस एकत्र करून आपण एक जीएसटी नावाची एकच प्रणाली आणलेली आहे आणि आपण दर सुद्धा एकच ठेवलेला आहे.
हं.
आपण जर बघाल तर जीएसटी मध्ये पाच टक्के, बारा टक्के, अठ्ठावीस टक्के असे आपण दर ठेवलेले आहेत. दर एकच आहे, परंतु राज्य शासन आणि केंद्र शासन यांना वेळोवेळी जो काही पैसा आहे तो मिळाला पाहिजे.
हं.
राज्यांना केंद्राकडे पैशासाठी किंवा जावं लागू नये यासाठी आपण त्या जो काही रेट आहे त्याचे दोन भाग केलेले आहेत, दोन कॉम्पोनंट म्हणून आपण त्याला, एक राज्याचा कॉम्पोनंट, एक केंद्र शासनाचा कॉम्पोनंट, ज्याला C G S T, S G S T म्हणतो.
हं. बर. हं. अच्छा. हं, हं, हं.
आणि ज्यावेळेस व्यापारी देय कर जो आहे तो विवरणपत्र दाखवेल त्यावेळेस तो त्याचे दोन भाग करेल.
हो.
जसं अठ्ठावीस टक्के जर आपण दर घेतला तर तो चौदा चौदा करेल, बारा जर घेतला तर तो सहा सहा करेल. म्हणजे हे चौदा किंवा सहा हे राज्याच्या तिजोरीत जातील as a S G S T, आणि उरलेले जे आहेत ते सी जी एस टीमध्ये केंद्राच्या ह्याच्यामध्ये जातील.
हं. हं.
तर अशी ही कराची विभागणी केलेली आपण.
पण आता अंमलबजावणीसाठी पूर्णपणे आपलं राज्य पूर्णपणे तयार आहे असं म्हणू शकतो. आणि जर का कोणाला काही समस्या असतील, सामान्य माणसं असतील, व्यापारी असतील, तर त्यांनी नेमका कुठे संपर्क साधावा? मगाशी आपण संकेतस्थळ सांगितलं, पण याच्या पलीकडे काही असेल तर?
आपण ही जी प्रणाली आणतोय हिची पूर्वतयारी फार पूर्वीच केलेली.
हं.
ज्यावेळेस ह्या बिझनेस प्रोसेसेस आपण पब्लिश केल्या होत्या त्याच वेळेस आपण व्यापाऱ्यांचे आणि अधिकारी वर्गाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे.
हो.
आणि ज्यावेळेस आपला हा मॉडेल ॲक्ट पब्लिश झाला त्यावेळेपासून आपण सातत्याने प्रशिक्षण वर्ग आयोजित करतोय. म्हणजे आमच्या खात्यामध्ये जवळजवळ पाच हजार अधिकारी कर्मचारी जे आहेत विक्री कर निरीक्षकपासून पुढील या सर्वांना आपण प्रशिक्षित केलेलं आहे.
हं.
आपण एकशे दोन मास्टर ट्रेनर्स आपण प्रशिक्षित केले आणि ते वेळोवेळी ज्या काही सुधारणा किंवा बदल जे घडतील त्याचं जे काही ट्रेनिंग आहे ते आपण आपण कर्मचाऱ्यांना वेळोवेळी देणार आहोत.
हं.
दुसरी गोष्ट, आपण प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये, विभागीय कार्यालयामध्ये तज्ज्ञ मंडळी जी आहे ती आपण तिथे ठेवलेली की ज्या ज्या कोणाला काही शंका येतील नवीन रजिस्ट्रेशन घेण्यापासून तर रिटर्न भरण्यापर्यंत त्यासाठी आपण सेवा केंद्र चालू केले आहेत.
हं.
तिथून आपण त्यांना फॅसिलिटेशन सेंटर म्हणतो आपण, त्या ठिकाणाहून व्यापाऱ्यांना आपण मदत करणार आहोत.
हं. हं.
इवन खरेदीदारांना त्या ठिकाणी आपण जर काही अडचणी असतील तर त्यांना आपण मदत करणार आहोत.
पण अतिशय चांगला सुसूत्रता आणावी यंत्रणेमध्ये यासाठी अतिशय चांगला हा कर आहे आणि याचा आपण सकारात्मक पद्धतीने सगळ्यांनी स्वागत करायला पाहिजे, त्याची माहिती घ्यायला पाहिजे आणि आपण सगळेजण मदतीसाठी आहोत. काहीतरी चांगलं घडतंय तर त्याचे आपण साथीदार व्हायला पाहिजे. खूप छान माहिती दिलीत तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.